नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी.
वा वा. हा, लय पार करू नका, थांबा, शांतीला धरा जरा दिमाग.
हा.
तसं बी नाही बा पुन्हा ये.
हा, आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं नाव घेतो तुझ्या माईच्या घरी. आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं म्हणा, आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं नाव घेतो आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं नाव घेतो तुझ्या माईच्या घरी.
बाई.
या पांढऱ्या तुळीचं नाव घेतो तुझ्या माईच्या घरी.
काय आणलं सर खायला? काहीच नाही. भातच आहे.
हा, आता कसं तुला येते नीलवर्णीच्या कसं
भात ही आपल्या घरचं आहे.
हा, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी.
हा हा, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, आणि तुझं नाव घेतो.
हा, शाबास.
पांढऱ्या तोंडीचं नाव घेतो तुझ्या मायच्या घरी.
हा
बरं ठीक आहे, आणि एवढंच घ्या.
पांढर.
हा, पहिलंच घ्या फक्त घ्या.
हा हा हा.
नीलवर्णी आकाशातून दोनदा. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या. आता माझा बी हबाडा. हा, ऍक्शन.
चंद्रकला, आता माझा बी दणका. हा, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी.
आणि या पांढऱ्या तोंडीला नेऊन पुरी म्हणा.
घ्या डबल ना आईकडे बघून. हा, तुझे त्यांच्याकडे बघत राहा.
नीलवर्णी
ए ऍक्शन.
नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, आणि या पांढऱ्या टुनीचं तोंड बघून
येते.
काय ग चकुले ऐका की या पांढऱ्या टुंडीला
नेऊन पुरी
आणि ह्या पांढऱ्या
नेऊन पुरी,
मग मी सांगायचं होतं मध्ये.
तोंडीचं नाव घेतो ह्या माईच्या घरी असं म्हणायचं.
तिच्या मायच्या घरी.
या पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
हा, हिच्या माय आपण शिव कसं हिच्या आई तसं ती टोमणं
पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी जाऊन,
अहो हिच्या माईच्या घरी असं म्हणावं.
हिच्या माईच्या घरी.
मायच्या
हा,
हा, थोडं माईच्या असं लांब जरा थोडं.
थोडं लांब आहे किंचित.
आता काय म्हणून नुसतं पांढरं टुंडी
आता इथून घ्यायचं आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी
हिच्या माईच्या घरी.
मायच्या घरी.
हो. हा, ऍक्शन.
ह्या पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
अजून एकदा. हा, ऍक्शन.
ह्या पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
लगेच भ्यायचंय घ्या तू.
हा हा.
कसा दणका आहे.
ठीक आहे, जाऊ दे. हा, आलंय चांगलं. अजून एकदा घ्या इकडून आणि भिग लगेच तू. ऍक्शन.
पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
बघा ती कवा भीती काय दिमाग उघड.
कवा भेटते तिला, मग कवा भेटते तिला सांग की म्हणजे
शेवटला बी म्हणतोस कवा.
शेवटलाच असतंय का?
मग शेवटला माझा
हा, ए घ्या ना ना डायरेक्टर पुन्हा सांगा तुमचं ज्ञान. ऍक्शन.
पांढऱ्या टुंडीचं काय पांढऱ्या टुंडीचं तोंड बघ,
बघा.
नाव घेतो हिच्या मायच्या घरी.
पांढऱ्या टुंडीचं, पांढऱ्या टुंडीचं
हा, तसं म्हणल्यावर भीतू डायरेक्टर.
मायचं म्हणल्यावर
नाव घेतो हिच्या.
हिच्या घरी म्हणल्यावर का लास्टला असतंय का?
हा बरं, हा हा मायच्या घरी लाटला. आरडू नको, गु खाली येईल बाबा.
हा, घ्या ना. हा, ऍक्शन.
पांढऱ्या टुंडीचं नाव घेतो हिच्या माईच्या घरी.
मायच्या घरी म्हणल्यावर हाकशील बाबा आरडत जाऊ नको.
घरी म्हणल्यावर.
आधीच आदर बसत आज.
हिरवे हिरवे हा घे.
निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान.
शाबास.
आणि
आणि माझ्या नवऱ्यानं म्हशी राखता राख डोंगरात, माझ्या नवऱ्यानं डोंगरात म्हशी राखता राखता केली चडीत.
माझ्या नवऱ्यानं ढोर राखता राखता चडीत केली घाण.
डोंगरात म्हण, डोंगरात नाही तर बीडच्या घाटामध्ये म्हण आपल्या. आणि माझ्या नवऱ्यानं बीडच्या घाटामध्ये म्हशी राखता राखता केली चडीत घाण.
कसं बस. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. आणि बीडच्या डोंगरामध्ये माझ्या नवऱ्यानं ढोरं राखताना केली चडीत घाण.
बीडच्या घाटात का?
नालय आता डोंगरात म्हणलंय घाटात नाही मला येत
बरं बरं, घाटातच म्हणायचं मला. घाटात म्हणायचं. कसं काय येत नाही?
नाही मी म्हणत.
घाटातच घ्यायचं, बीडचा घाट.
घाटी अवघड आहे म्हणायला.
हा
निळ्या निळ्या डोंगरा.
हा थांब जरा. अगं तू आता माझा बी ऐका मला हिसका. ऍक्शन.
बरं माझा बी ऐका आता हिसका, माझा बी ऐका आता हब्बाडा.
हा नीट नीट जरा. हा ऍक्शन.
आहा.
निळ्या निळ्या डोंगरात हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान.
हा
वेगवेगळं काय घ्यायला लागलीस? निळे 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 निळे.
हा, व्हायला आला आधी. हा.
सांगू का एकदा? निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान.
हा.
हा
हा थांब, अगं थांब जरा, दमधर लय घामना.
बरं आता माझा बी.
हा ऍक्शन.
बरं आता माझा बी ऐका हा बडा.
हा
निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान.
हा हा.
आणि बीडच्या घाटात ढोर राखताना नवऱ्यानं माझ्या चडीत केली घाण. ढोरामध्ये वाटतेत ना.
असं घ्यायचं मग, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, आणि माझ्या नवऱ्यानं बायाच्या नादी लागून इकले सगळे रान.
ना काय बाबा जाऊ दे तिकडे.
बरं बरं थांब, ऐ थांब, ऐ बरं त्यांचं डायरेक्टरच ऐका गप्पाचा घ्यायचं का नाही?
वाई काय घ्यायला जाऊ रांदान पोरीचं तसलं आम्हाला शोभत नाही रे तसलं बोलायला.
आशीर्वाद घेतला मातेचा निर. थांब. हा भक्ती ज्ञान संसारात असावी,
आहे मग बोलायला अजून दिसतंय मी बिना.
आग मग माझी जीभ मला जीभ मला वळते की मला गिरू द्याचा की.
संसारात असावी आवड
संसारात असावी आवड,
जशी साखरेची गोडी.
संसारात असावी आवड जशी साखराची गुढी. हा साखरेची
साखरेची म्हणा व.
नानाला म्हणली बिडी.
गुढी दमय.
हा रे म्हणा रे,
संसारात असावी आवड जशी साखराची साखरे, हा जशी संसारात असावी आवड, संसारात असावी आवड
साखरेचीच म्हणतोय मी त्यांना. संसारात असावी आवड
मी त्याला
जशी
जशी
म्हणतोय बिडी.
साखरेची गुढी.
हा गोळी. हा शाबास. घ्या. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी, संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
हा हा
हा आता माझा बी ऐका आता मला हिसका.
हा, रेडी, कॅमेरा रोलिंग.
ऐका.
हाय माऊली, ऍक्शन का म्हणलोय?
संसारात असावी
दुसरी
आवड.
हा, जशी साखराची गुढी.
गोडी. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
हा.
हा, रेडी, हा, ऍक्शन.
ऐक आता माझा बी कचका. संसारात असावी आवड जशी साखराची गुढी. संसारात असावी आवड जशी साखराची गुढी.
जशी साखरेची गोडी.
संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
हा, संसारात असावी आवड
ऍक्शन.
जशी साखरेची गोडी.
जशी साखराची गुढी.
साखरेची गोडी. हा, ऍक्शन.
साखरेची.
ऐक माझा बी आता.
अहो माझ्या डोळे फिळे काढताल बुबळ फिबळ बाहेर.
संसारात असावी गुढी.
संसारात असावी आवड ग.
हा, संसारात असावी आवड.
हा बाई,
हा, जा. आता गेलं ते.
हा घ्या पहिले बसू. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
हा, बस. हा,
हा, तिच्या डोळ्यात बोट घाल. हा, थांबा, ऍक्शन.
ऐक माझा बी.
या डोळ्यात बोट घालता काय बुबळ काढताल बाहेर.
संसारात असावी आवड जशी साखरेची गुढी. संसारात असावी आवड जशी साखराची गुढी.
ते इसरते म्हणून ते घेत मिठीतच मिठी.
संसारात असावी आवड जशी साखर.
जशी साखरेची.
येते दात दात
हाय तर म्हणायचे ह्याला बोलण्याचा काय आळावाळा.
पुन्हा
अगले मी जाऊ का? उठू का इथलं?
हा, घ्या पहिल्यापासून घ्या, सगळं डायलॉग घ्यायचा पूर्ण तुम्हाला.
अगं माय माय.
संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. एकदाच घ्या फक्त आणि पुन्हा ती घ्या पुढचं लगेच. माझी बायको घोडी तर माझी बायको घोडी आणि लगाम तुडी.
संसारात
असावी जशी नाही
साखराला असावी गुढी.
संसारात असावी
संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी,
साखरेची गोडी. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
आणि माझी बायको.
घोडी आणि लगाम तुडी.
प्यायचं पाणी?
लगाम तोडी
हा
प्यायचं
आता ही बी येत नाही का आता एवढं?
हा हा, नाही घेत ते.
पाणी प्यायचं?
दम.
आता बायको घोडी आणि लगाम तुडी ना होय.
अरे येत आहे आता ही डबं घेऊन ती घ्यायचंय ना म्हणून
होय रे बाबा, आता ती घ्यायची ना मला. हा
बरं बघा, आलं तर घ्या, नाही तर सेपरेट घेऊन नुसतं.
हा हा, मग
हा
काय तर
मग काय म्हण.
हा, संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
आणि बायको माझी.
घोडीन लगाम तोडी.
ऍक्शन.
ऐक.
संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी.
हा, ऐक माझं बी आता. हा, म्हण.
संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. ऍक्शन.
ऐक आता माझं बी. संसारात असावी गुढी.
हा, संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. हा, ऍक्शन.
संसारात असावी जशी आवड तशी साखरीला गुढी. आणि बायको माझी घोडी आणि कच्चा कच्चा लगाम तोडी. आलं का? मग.
कसं झालं का थोडी?
तू घे आता.